हाय, नमस्कार. तर चला, मी इथं बनवणार आहे मटकीची भाजी. बेत तर दुसराच होता, पण दुसराच बेत होऊन गेला. बेत होता गिलक्याची भाजी, भरले गिलक्याची भाजी करायची होती शेंगदाण्याचे कूट घालून. पण गिलके काय बाजारात भेटले नाही राकेशला. मग राकेश तिकडनं मटकीच घेऊन आला. त्यासाठी आता बघा, मी शेंगदाणे भाजून घेतले आणि ते मस्त गार होते तोपर्यंत इथं कढई ठेवून मी गॅस पेटून मी कढई ठेवलेली आहे. इथं आता थोडंसं राई, थोडं जिरं आणि कांदे, टमाटे इथं मी आता परतवायला टाकलेले आणि हे परतवले जातात ना तोपर्यंत मी मटकी धुवून घेणार इथं. आणि गिलकेच करायचे होते, त्यासाठीच मी शेंगदाण्याचे कूट करणार होती. म्हटलं हा आणतो, तेवढ्यात मी शेंगदाण्याचे कूट करून घेते. पण राकेशला काय उशीर होऊन गेला होता, त्यासाठी काय भेटले नाही गिलके. मग मटकी घेऊन आला तो. तर मटकीच बनवते मी आता मस्तपैकी अशी चमचमीत शेंगदाण्याचे कूट घालून. आता इथं ही मटकी आहे ना मी 2 वेळा धुवून घेतलेली, तरीसुद्धा आता इथं पाणी टाकून आहे ना वरचे जे पोत्र आहे ना ते सर्व काही काढून घेतलेले आहे. म्हणजे ही मोड आलेली मटकीला आहे ना थोडेसे वरती आहे ना असं साल येते ना, ती काढून घ्यायची, नाहीतर असं कचर कचर लागते ती, त्यासाठी. तर बघा इथं आता मी पाणी टाकणार आहे आणि धुतलेली मटकी आहे तरीसुद्धा आता मी असं वरवरची टाकून घेणार आहे कढाईमध्ये, म्हणजे खाली जे काही काकर असतात किंवा खडे वगैरे ते खाली राहून जातात. त्यासाठी बघा अशा छान प्रकारे मटकी मी इथं धुवून घेतलेली आहे. हे बघा आता मी इथं एक मग पाणी टाकून घेतलेले आहे आणि बघा वरती कसे आले ना, हे वरचे सर्व काही काढून घेणार आहे मी आता साल. आणि तुम्ही बघू शकता आता इथं कांदे, टमाटे, अद्रक, लसूण, जिरं मस्तपैकी छान परतवलं गेलेलं आहे. तर मी आता इथं आहे ना मटकी टाकून घेतलेली. आता ही मटकी शिजते ना तोपर्यंत मी शेंगदाण्याची साल पण काढून घेतली आणि त्याच्यामध्ये बघा जिरं टाकलं, अद्रक टाकलं, लसूण टाकले, त्यानंतर मसाला टाकला, थोडं धना पावडर टाकून मी सर्व काही मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे ती शेंगदाण्याचे कूट आपल्याला इथं भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर त्याला मी आता इथं ताट झाकून देते 5 मिनिटासाठी. तर चला आपले 5 मिनटं तर इथं झालेले. आता बघू आपली मटकी कितीपर्यंत शिजली. बघा एवढी शिजून गेलेली आहे. आता इथं आहे ना मी जी काही आपण आता शेंगदाण्याची कूट केलेली आहे ना ती आपल्याला इथं अंदाजाने घालायची. लागता लागता मी जास्तीचीच करून घेतलेली आहे, कारण मला भरले गिलके बनवायचे होते, तर जास्तीच कूट त्या गिलकांना लागते, मग त्यासाठी मी जास्त करून घेतली होती. पण आता इथं मटकीमध्ये जेवढी लागेल ना तेवढीच टाकणार आहे मी. आणि असं मटकीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचे कूट आणि थोडा मसाला, धना पावडर टाकला ना धाब्यावर कशी भेटते ना ती उसळ, बस त्या प्रकारेच आपली भाजी खूप छान आणि टेस्टी बनते. त्यासाठी मी अशा प्रकारे ही बनवलेली. बघा, आता छान मस्त परतून झालेले. आपल्याला इथं आहे ना पाणी टाकून घ्यायचे. त्याआधी आहे ना मी थोडंसं अजून कूट टाकणार आहे इथं. हे बघा, थोडं कमी दिसतं आहे मला, त्यासाठी आता हे पण कूट छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता लागेल तेवढं पाणी, तुम्हाला जेवढी भाजी लागणार आहे ना तेवढंच पाणी टाकायचं आहे, कारण की मटकी आपली शिजून गेलेली आहे. एका वाफेमध्ये मटकी आपली छान मस्त शिजून गेलेली आहे आणि मोड आलेली मटकी आहे ना लवकर शिजतात, त्यासाठी आता आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला केवढा रस्सा लागणार आहे तेवढंच पाणी इथं टाकायचं आहे. आणि हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी इथं. आणि हे बघा, मटकी आपली खूपच छान. मी ना आता इथं थोडंसं अजून मसाला टाकणार आहे. आणि त्यानंतर बघा कोथिंबीरसुद्धा टाकणार आहे मी. थोडा मसाला आणि थोडी कोथिंबीर घातली, ते सुद्धा मस्त छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व काही. हे बघा, अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि भाजी आपली खूपच छान झालेली. मी आता तरीसुद्धा 2 मिनटासाठी झाकण ठेवते. आणि बघा, भाजी छान उकडायला लागलेली आणि मस्त भाजी झालेली आहे आपली इथं. परत झाकते आणि परत बघू आपली भाजी. बघा, छान मस्त असं तरणसुद्धा आलेलं आहे आणि भाजी खूप छान. आणि ही भाजी तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता, चपात्यांसोबतसुद्धा खाऊ शकता. तर आली मी इथं आता बाजारात. बघा, दीदी दादूला टी शर्ट घ्यायचे होते इथं, तर आम्ही इथं टी शर्ट बघितले. आणि हे तुम्हाला हे चॉकलेटी कलरचे दिसते ना, हे एक दादूला आवडलेलं आहे आणि मलासुद्धा आवडलेलं आहे. आणि हे बघा, हे पांढरं घालून आला तो, पण हे काय आवडत नाही आहे. मग हे काढायला लावलं त्याला, परत दुसरे दुसरे घालायला लावले. 4-5 टी शर्ट दादूने वेअर करून बघितले, घालून बघितले. हे बघा, हे पण एक होतं, हे पण नाही आवडलं. त्यानंतर हे पण घालून बघितलं, हे पण नाही आवडलं. कलर छान होता त्याचा, पण पूर्ण गळा असा पॅक होता ना त्यासाठी. आणि उन्हाळ्याचं कसं आहे ना, थोडं मोकळं छान राहतं, त्यासाठी मग एक सफेद होतं ते घेतलं. चला परत वेफर, कारण की 2 ताईंची ऑर्डर होती, तर त्यासाठी 5-5 किलोची ऑर्डर होती त्यांची, 2 ताईंची. तर त्यासाठी मी परत बटाटे घेतले. बघा, मस्त मोठे मोठे बटाटे घेतले. हे 10 किलो आहेत, 5-5 किलोची ऑर्डर द्यायची 2 जणांची, म्हणजे आपल्या एरियातल्याच बाया आहेत त्या. तर बघा, मी आता यांना स्वच्छ धुवून घेते.
आता आपल्याला किसण्यासाठी लागणारे हे आणि बटाटे बनवायसाठी लागणारे हे. तर मी आता हे पटापट किसून घेते. हा बघ, असा मी साल काढून घेतली याच्याने. आता बघा, याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हे इकडे सरकवते. अशा प्रकारे घेणार आहे. अशा प्रकारे मी आता हे सर्व बटाट्यांची साल काढून घेणार आहे. अजून एक तुम्हाला काढून दाखवते. हा बघ, अशी साल काढून घ्यायची आपल्याला सर्व बटाट्यांची. आता बघा, सर्व बटाटे मी अशा प्रकारे साल काढून घेतली. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आता हे साईडला ठेवते. आता बघा, याच्याने आपल्याला वेफर्स करून घ्यायचे. हा बघा, हा बटाटा घेतला. हे बघा, अशा प्रकारे वेफर. हे बघा, जसा बटाटा तसाच वेफर येतो. हे बघा. असे मोठे बटाटे घेतले ना, मोठे बटाटे घेतले ना, हे बघा, असे मोठे बटाटे घेतले ना, साल काढायला पण टाइम लागत नाही आणि असे वेफर बनवायला सुद्धा काहीच वेळ लागत नाही. हे बघा, हे बघा, मस्तपैकी.
तेच करून दाखवणार आहे. हे सर्व बटाट्यांचे असेच वेफर तुम्हाला करून दाखवणार. हे बघा, मस्तपैकी है ना. तर चला, आता सर्वच तुम्हाला अशी किसूनच मग मी दाखवणार. आता ऑर्डरचे वेफर पडले महागात. बघा काय झालं, वेफर बनवता बनवता हे बघा किती लागलं मला, एवढं नख निघून गेलं. हे बघा, खूप रडायला आलं, पण आता काय करायचं, हे असं लागलं मला एवढं. याच्यातच भरून भरून टाकून द्यायचं आता. चला, आता मी सर्व काही मोठ्या टपामध्ये टाकून घेतले वेफर्स आणि झाकून दिलेले. आणि बघा, सकाळी उठली, रात्रभर तसंच राहू दिले, तुरटीच्या पाण्यामध्ये टाकलेले होते, तुरटीचा खडा टाकून दिलेला होता. सकाळी उठली आणि असं डालक्यामध्ये निथळायला काढून घेतले सर्व काही वेफर. आणि निथळलेले जर असतात ना तर छान, कारण की आपण जे काही पाणी उकळायला ठेवलेलं असतं ना आणि हे ओले ओले जर टाकले ना तर पाणीसुद्धा आपलं ते थंड होऊन जातं, म्हणून हे निथळायला ठेवून द्यायचे. पाणी सर्व काही निथळायला का वेफर टाकल्याबरोबर असं मस्तपैकी होऊन जातात. आणि यांना आहे ना जास्त वेळ पण नाही शिजू द्यायचे. आणि बघा, तुम्ही बघू शकता वेफर किती पांढरे शुभ्र आहेत. तर चला, आता ते निथळतं ना तोपर्यंत मी इथं पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. पाणी उकळतं तोपर्यंत आता मला आहे ना चहासुद्धा, मला तुम्हाला माहिती आहे ना, उठले की मला आंघोळ करून आधी चहा लागते, मग नंतर देवपूजा करते मी. तर इथं मी असं अर्धी वाटी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि मीठ आहे ना हिशोबानेच टाकायचं, कारण की वेफर्स आहे ना सुकून जास्त खारट होऊन जातात, त्यासाठी ना थोडं कम टाकलं ना तर चालतं, काही बिघडत नाही. तर मी तर वेफरमध्ये कमीच मीठ टाकते, कारण की खारे व्हायला नको, त्यासाठी सुकून जास्त खारे होऊन जातात. तर बघा, आता मी सर्व काही वेफर आता इथं पातेल्यामध्ये टाकून दिलेले आहे आणि हे वेफर होतात तोपर्यंत आता मी इकडे एक कप चहा उकळून घेणार आहे. माझं आता खूप डोकं पण दुखतं आहे आणि खूपच मला रडायला आलं, हाताला लागलं म्हणून, खूप म्हणजे जास्तीचंच लागलेलं आहे ते. आणि मला डायबिटीस आहे ना, त्याच्यामुळे जीव घाबरतो असं हाताला कधी लागलं तर, त्यासाठी खूप रडायला आलं. तर बघा, आता चहा पण उकळून गेलेली माझी. तर घरचे सगळे बोलत होते, काय फायदा पडले म्हणे तुला, ऑर्डरचे वेफर तुला महागात पडले, काय फायदा पडला म्हणे, लागलं म्हणे, जास्त कमी झालं तर, असं घरचे सर्व काही ओरडत होते मला. आता बघा, चहा मी इथं गाळून घेतलेली. चहा फिक्काच पिते मी, बिना साखरेचा.
तर बघा, आता ही चहा पिऊन झालेली आहे माझी. आता मी वेफर्ससुद्धा एक काडीचं डालकं आहे, त्याच्यामध्ये मी सर्व काही वेफर इथं काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व काही मी इथं काढून घेतलेले आणि आता मी टेरेसवरती जाणार आहे. आणि आधीच हे वेफर निथळतात ना, तोपर्यंत मी साड्या पण आथरून आलेली आहे. आणि आली मी आता वरती इथं टेरेसवरती. तुम्ही बघू शकता, मी इथं दोन साड्या आथरून घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे वेफर्स इथं पसरून घ्यायचे आणि वेफर्स पसरायला आहे ना मला खूपच आवडतं. बघा किती वाफे निघत आहे आणि गरम गरमच पसरून घेते मी. आणि दोन दोन हाताने टाकलं ना तर पटकन पसरतात. आणि त्यासाठीच मी मोठे बटाटे, म्हणजे मोठे बटाट्याचा असा फायदा असतो ना की आपल्याला साल काढायला वेळ लागत नाही आणि वेफर बनवायला पण वेळ लागत नाही आणि असं पसरवायला पण वेळ लागत नाही आणि तळायलासुद्धा मस्त पटापट एक एक टाकला ना तरीसुद्धा तळले जातात खूप छान. त्यासाठी मी मोठेच बटाटे घेते. आणि बघा, खूपच छान मस्त असं दोघं दोघं हाताने मी पसरून घेतलेले. आणि तुम्हाला दिसतंय का, मी बसली साडींवरच, पण खाली पायाखाली आहे ना सफेद कपडं घेतलेले आहे, कारण की आपले पाय खराब असतात. जरी चप्पल घालतो तरी आपले पाय खराब असतात. त्यासाठी सर्व काही वेफर मी आता इथं पसरून दिलेले आहे. थोडे छोटे ज्या ताईचे बटाटे आहेत ना त्यांना सांगते मी आता, जे काही छोटे बटाटे होते ना त्यांचे पण करून दिलेले. आणि बघा, हे साईडला टाकलेले आहे ना हे छोटे बटाट्यांचे जे, तर ते सुद्धा मी बनवून दिलेले आहे. ते सुद्धा बटाटे काढलेले नाहीत मी, त्यांचे पण बनवून दिलेले. संध्याकाळ झाले, आता वेफर मी टोपल्यामध्ये भरून आणलेले आहे. बघा, छान आलेले ना वेफर, खूपच पांढरे शुभ्र आलेले. तुम्हाला थोडेसे तळून दाखवते मी, जास्त नाही तळणार, थोडेसे. बघा, मी आता इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेले आणि वेफर तुम्हाला मी तळून दाखवण्यासाठी दाखवते. बघा किती पांढरे शुभ्र आलेले आहे आणि खूपच छान आणि खूपच मस्त वेफर्स आपले इथं झालेले आहे. तर चला ताईंनो, आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. आणि माझे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक तर कराच करा, कारण एक लाईकमुळे ना आम्हाला पण थोडंसं म्हणजे उत्साह वाढून जातो आमचा की नाही बुवा आपल्याला लाईक येत आहे असं म्हणून. तर चला, अशा प्रकारे मी हे तळून घेतलेले आता वेफर्स. अशा प्रकारे मी आता मस्तपैकी तळून घेतलेले.
तर चला ताईंनो, झाले माझे वेफर तळून. भेटू आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. आणि उद्याला राशाचं जाऊड आहे, त्यासाठी माझा उद्या जमतं की नाही जमतं व्हिडिओ, टाईम भेटेल तर मी अपलोड करेल, नाहीतर नाही करणार. तर तुम्ही तोपर्यंत माझे जे आधीचे व्हिडिओ ना ते बघा. आणि कालचा उद्याचा व्हिडिओ तर मी नक्की शूट करणार आहे, पण अपलोड करायचं जमतं की नाही जमतं ते काही मी सांगू शकत नाही. जर टाकला तर तुम्ही बघा, नाही टाकला तर तुम्ही मागचे व्हिडिओ बघा. चला.